आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोडणीच्या पोळ्या बनवणार आहोत. तर फोडणीच्या पोळ्या बनवण्यासाठी मी इथे पोळ्या घेतलेली आहे, पाच पोळ्या आहेत ह्या आणि ह्या रात्रीच्या उरलेल्या पोळ्या आहेत. तर सर्वात आधी आपल्याला या पोळ्यांना हाताने असं रफली तोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर मी इथे दोन पोळ्या एका वेळेस बारीक करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला ह्या पोळ्या बारीक करून घ्यायच्या आहेत. आता याच प्रकारे आपण सर्व पोळ्या बारीक करून घेऊया. सर्व पोळ्या बारीक करून झालेल्या आहेत. आता आपल्याला यांना फोडणी घालायचं आहे. तर त्यासाठी मी इथे जिरा मोहरी घेतलेली आहे, बघू शकता थोडी थोडी जिरा मोहरी घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडा कढीपत्ता घेतलेली आहे आणि इकडे मी तीन कांदे आणि दोन टमाटर बारीक कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर पाच ते सहा मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि थोडा कोथिंबीर. आता पोळ्यांना फोडणी घालूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता शेंगदाणे या तेलामध्ये आपण टाकलेले आहेत. आता आपण या शेंगदाण्यांना छान असं फ्राय करून घेऊया. काही वेळानंतर बघा शेंगदाणे छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण या शेंगदाण्यांना काढून घेऊया. सर्व शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे जिरा मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरा मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये आता कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आता आपण लगेच मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या टाकल्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर आता या कांदे मिरच्यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. कांदे मिरच्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत, छान शिजलेल्या आहेत. आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचं आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटराला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि टमाटर शिजू द्यायचे आहेत. टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ इथे मी अर्धा चमचपेक्षा कमीच टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे ह्या पोळ्या व शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि आता यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पोळ्यांना छान गरम होऊ द्यायचं आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण या पोळ्यांना गरम होऊ देऊया. पोळ्या छान अशा गरम झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि आता ह्या phodnichya polya तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊया. बघू शकता किती झटपट, किती कमी वेळामध्ये आपला हा नाश्ता तयार झालेला आहे आणि खूपच चविष्ट लागतात ह्या phodnichya polya. बघू शकता तुम्ही किती भारी लुक आलेला आहे. खूपच चविष्ट लागतात ह्या phodnichya polya आणि खूप कमी वेळात झटपट ह्या phodnichya polya बनतात आणि रात्रीच्या उरलेल्या पोळ्या पण वाया जात नाही. तर एकदा तरी या पद्धतीने ह्या phodnichya polya नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.